महाराजांना नतमस्तक होतो, खंडोबारायास नतमस्तक होतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे दादा विमान अपघातात आपल्याला सोडून गेले. दादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले नंदाताई सुर्वे, हरदाजी रणदिवे सर, बाबूदादा सुर्वे, पूर्णांना गिड्डे, डॉक्टर सागरजी गिड्डे, भारताबा शिंदे, शिवाजीराव सुर्वे, बालाजीभाऊ पाटील, विजयजी गिड्डे, प्रभालाताई ताकमुगे, सरपंच आरण चंद्रकांतजी आबा गिड्डे, पल्लवीताई पाटील, भोळे सर, संतोषाबा पाटील, नारायणदादा पाटील, सूर्यकांतजी पाटील, कालीचरणजी मोरे, अवधूनाना पाटील, वर्षा रफिकभाई शेख, सौदागरजी जाधव, नितीनजी गडदे, तात्यासाहेबजी मोरे, नंदकुमार जाधव, सर्वच उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, माता भगिनी, पत्रकार बंधू. खर तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी भव्य अशी सभा झाली आणि या निवडणुकीतला गेम चेंजर विधानसभेच्या निवडणुकीतलं आरण ठरलं होतं आणि त्या दिवशी भारताबांनी घेतलेला निर्णय ठरला होता. ज्या भारताबांनी त्या निवडणुकीमध्ये भूमिका घेतली आणि या निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार झाला आणि या निवडणुकीचं चित्र बदललं आणि विधानसभेचा आमदार म्हणून आरण गावातनं सुरुवात झाली म्हणून मला विधानसभेपर्यंतचा प्रवास त्या ठिकाणी करता आला. आणि आपण भरभरून दिलेलं प्रेम, या प्रेमाच्या जीवावरतीच मला विधानसभेची पायरी चढत असताना सावता महाराजांचा आशीर्वाद, विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद, आई माळेश्वरीचा आशीर्वाद त्या ठिकाणी एक एक पायरी चढत असताना नतमस्तक होऊन मी त्या ठिकाणी पायरी चढून आत गेलो. आणि आत गेल्यानंतर विधिमंडळामध्ये कामकाज करत असताना आता रणदिवे सर इथं आहेत. सर हुशार विद्यार्थ्यासारखं एकही दिवस शाळा न बोलवता रोज त्या ठिकाणी हजर होतो आणि आत गेल्यानंतर न गप बसणारा कडकड्यातला उठून सारखा प्रश्न विचारायचा आणि मग सातत्यानं आपल्या भागाचा प्रश्न, मग आपल्या भागातला आळंदचा अवर्ग दर्जा द्यावा, तीर्थक्षेत्र आराखडा तयार करावा, हा देखील प्रश्न मी त्या ठिकाणी पहिल्या अधिवेशनात घेतला होता. मग अनेक प्रश्न घेत असताना सीना माढा उपसा सिंचन योजनेला त्या ठिकाणी तिसरी सुप्रमा मिळावी, त्या पाईपलाईन सुरू व्हाव्या, अनेक विषय त्या ठिकाणी, मग शिक्षकांच्या टीईटीचा प्रश्न, वकील संरक्षण कायदा, आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न, कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, या राज्याचा त्या ठिकाणी कर्जमाफी करतो म्हणून सत्तेत आलेलं सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी कधी करणार, दूध भेसळ, दुधाचं अनुदान, ऊसाचा भाव, बेदाण्यावरती त्या ठिकाणी चायनातून होत असलेले आयात, या राज्यातला रस्त्याची दुरावस्था, पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये जलजीवनमध्ये त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत, अनेक प्रश्नावरती त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये बोलण्याची संधी आपल्यामुळे मिळाली. आणि विधिमंडळामध्ये बोलत असताना अनेक प्रश्न त्या ठिकाणी घेतले. अनेक प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्यावरती काही जणांनी टीका टिप्पणी पण केली की म्हणजे की बोलून काय होतंय, मग तुम्ही न बोलून काय केली ती गोष्ट. कमीत कमी आपल्या लोकांची, गावाचे, माझ्या तालुक्याचे, माझ्या मतदारसंघाचे प्रश्न विधानसभाच्या पटलावरती तरी त्या ठिकाणी ठेवले गेले. आपल्या भागातले एक रणजित शिंदे म्हणून भैयासाहेब आहेत, त्यांनी काय म्हणलो की विधानसभेमध्ये जाता गेल्यावर ही जाऊन आतनं कॅमेरा काढून फोटो काढून येते, त्याला विधानसभाच कळली नाही म्हणून तर पाडलं. विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आत गेल्यानंतर पुरणांना अध्यक्ष, 2 मंत्री कमीत कमी आणि 29 आमदार असल्याशिवाय सभागृह सर चालत नाही. आणि मग सभागृहामध्ये 10% कोरम पूर्ण झाल्यानंतर सभागृह चालतं. सकाळी 9:30 पासून रात्री 12-1 वाजेपर्यंत सभागृहामध्ये बसून आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. आज सर तुम्ही शिक्षक म्हणून एक संस्था काढली, या राज्यातल्या शाळा शिक्षणाच्या बाबतीमध्ये 18 लाख विद्यार्थी गेल्या 3 वर्षात त्या ठिकाणी सरकारी शाळेतनं कमी झाले. दुसऱ्या बाजूला 13,000 शाळेंना अजून ग्राउंड नाही, 5,600 शाळांना अजून लाईट नाही, 3,400 शाळांना अजून शौचालय नाही. आज संगणकावरती AIच्या जमान्यात जात असताना आम्ही जर लाईटच नसेल आणि ह्या राज्याचे प्रश्न त्या ठिकाणी विधिमंडळात मांडण्याचं काम म्हणून केलं. आणि ही लोक मला म्हणतात की आज जाऊन नुसता व्हिडिओ काढून येते. म्हणजे यांना त्या विधिमंडळाचं कामकाज आणि त्या विधिमंडळाचं गांभीर्य सुद्धा यांना त्या ठिकाणी नाही. आणि मग त्याला जोड म्हणून काही लोकांनी सांगितलं की MIDCच्या बाबतीमध्ये कुणीतरी सांगितलं की मोडनिंब MIDC बंद पाडण्याचा आमदार साहेबांचा डाव होता म्हणून. मला या निमित्तानं आपल्या सगळ्याच्या साक्षीनं एवढीच विनंती करायची आहे, म्हणणाऱ्यांनी, ऐकणाऱ्यांनी आणि मी सावता महाराजांच्या समाधीवर एक जण हात ठेवायचा आणि खरं बोल म्हणायचं. आणि त्या MIDC ची मोजणी होण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष साईटवर जाऊन मोजणी चालू आहे का बघितली. मोजणी लवकर व्हावी, जॉईंट मेजरमेंट व्हावे. मोजणी झाल्यानंतर त्याच्यावरची आपल्याला मायलोकचं त्या ठिकाणी भेट निघाली, मग त्याच्यामध्ये नॉन पोल्युशन युनिट सुरू व्हावे म्हणून त्या ठिकाणी या MIDCतली त्या MIDC वाल्यांना वाटलं की MIDC तयार केली, इथल्या जागा जर गेल्या नाही तर लॉस मध्ये जाईल, म्हणून सह्याद्री अग्रोकॉम नाशिकचं अंकुश शिंदे माझे मित्र आहेत, त्यांच्या नाशिकला भेटायला गेलो, त्यांच्याकडनं लेटर दिलं की आम्ही यातली जी नॉन पॉलिशिंग जी जागा आहे, जी तिथं बॉयलर किंवा असे काही गोष्टी करायच्या नाहीत, तिथं आम्ही पॅकिंग सेंटर हे जे शेतकऱ्याच्या मालाचं करू आणि त्याला 50 एकर जागा मी एकटा घेतो असं पत्र देणारा अभिजित पाटील आहे. हा आमदार कोणतं काम करतो? अनेक लोकांचे पत्र घेऊन त्या ठिकाणी MIDC व्हावी म्हणून सातत्यानं बावनकुळे साहेबांच्या समोर 14 ऑक्टोबर 25 ला बैठक घेतली, 16 जुलै 25 ला एक मुंबईमध्ये बैठक घेतली, 10 सप्टेंबरला एक मुंबईमध्ये उद्योग मंत्र्यांबरोबर बैठक घेतली, 11 जुलैला सोलापूर कलेक्टर साहेबांबरोबर बैठक घेतली. आणि मग या सगळा पाठपुरावा करत असताना हे मात्र किती धादांत खोटं बोलते. मला उदाहरण देऊन सांगायचंय, ही MIDC तर होणार.